गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस देव उठणी एकादशी, प्रबोधिनी एकादशी, कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह करण्याचा प्रघात असतो. तर आज आपण याबद्दलच माहिती बघणार आहोत की तुलसी विवाहाला काय महत्त्व आहे, का करतात तुळशीचा विवाह, त्यानंतर याच्यावरती उपाय कोणते आहेत आणि <clears throat> या दिवशी आपल्याला तुळशीला कोणत्या पाच गोष्टी अर्पण करायच्या आहेत त्या देखील आज आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर तुलसी विवाह हा विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजोत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत म्हणजेच पाच दिवस तुळशीचा विवाह करण्याची प्र प्रथा आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे पाच दिवस ही एक देवदिवाळीच असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच याला म्हणतात प्रबोधिनी एकादशी किंवा मग देव उठणी एकादशी. जसं की देवशयनी एकादशीला देव झोपी जातात म्हणजे चातुर्मास चालू होतो आणि देव उठणी एकादशीला देव उठतात म्हणजे तिथे आपला चातुर्मास संपतो. तर असं आहे त्याची मान्यता. तर देव उठणी एकादशीला श्री विष्णू भगवान झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृतीचा जो उत्सव करतात त्याला म्हणतात प्रबोध उत्सव. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे बघा, आपल्या सर्वांना ही माहिती असणं खूप जरुरी आहे. हा जो उत्सव आहे आणि तुळशीचा विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची रूढी आहे. म्हणजे चातुर्मास संपण्याचा, म्हणजे जसं की भगवान श्री श्री विष्णू झोपेतनं उठणार आणि तुळशीचा विवाह ही एक एकत्र उत्सव साजरा करण्याची पद्धत आहे. तुलसी विवाह म्हणजे काय, तर तुळशी विवाह म्हणजे तुळशी अतिशय पवित्र अशी तुळस, पवित्र असं वनस्पतीचं रोप, याचा विवाह शालिग्राम किंवा भगवान श्री श्री विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनीच्या एकादशीपासून करण्याचा पूजोत्सव अशी प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा त्यांचं लग्न तुळशीशी लावतात. भगवान विष्णूला तुळस खूप प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि आपल्या हिंदू धर्मात तुळशीला तर पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबांच्या घरामागे किंवा घरासमोर अंगणात तुळशीचं वृंदावन असतं. तुळशीचा विष्णूशी विवाह लावण्याचा पूजोत्सव हा कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. आता द्वादशीलाच हे विवाह तुलसी विवाह केला पाहिजे. म्हणजे एकादशी आहे एक नोव्हेंबरला आणि द्वादशी असणार आहे दोन नोव्हेंबर रविवारी. तर तुम्ही तुळशीचा विवाह हा दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर या दरम्यान संध्याकाळी कधीही तुम्ही करू शकता.
आता मुहूर्त काय असणार आहे तर बघा, कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीची सुरुवात होत आहे रविवारी दोन नोव्हेंबर रोजी सा सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ती तीन नोव्हेंबर म्हणजेच सोमवारी सकाळी पाच वाजून सात मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे तुम्ही तुळशीचा विवाह जमलं तर रविवारीच करा. तसं तुम्ही सोमवार मंगळवार देखील करू शकता, पण रविवारी म्हणजे द्वादशीला तुलसी विवाह करण्याचं विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुळशीचा विवाह हा तुम्ही रविवारीच करण्याचा प्रयत्न करा. आता <clears throat> तुळशीचा विवाह जशी तुमच्याकडे पद्धत आहे तशीच करा. मी तुम्हाला काही पद्धत सांगते बघा. तुळशीचा विवाह सण संध्याकाळी साजरा करायचा आहे आपल्याला. तर आपल्याला काय करायचं की तुळशीचं जे रोप आहे त्याच्या भोवती आपल्याला एक उसाचा छत उभारायचा आहे, म्हणजे तो मंडप स्वरूपात आपल्याला उसाचा छत उभारायचा आहे. त्यानंतर जसं की तुळशीला शृंगार करायचा आहे, म्हणजे की बांगड्या, बुरखे, साडी, ओढणी, चुनरी, अशी आपण लाल चुनरी हे असे अलंकार तुळशीला अर्पण करायचे आहेत. जसं की मी सांगितलं तुळशी विवाह तुम्ही ज्या दिवशी करणार आहात, जसं की द्वादशीला समजा तुम्ही तुळशी विवाह करणार आहात तर सकाळीच उठून तुळशीला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे, म्हणजेच तुळशीला पाणी घालायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीजवळ शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी हळदी कुंकू धूप दीप वाहून पूजा करायची आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुळशीला आवर्जून लाल कलावा बांधायचा आहे. तुळशीभोवती आपल्याला लाल कलावा बांधायचा आहे. तुळशीला कच्चं दूध या दिवशी आपल्याला वाहायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपल्याला तुळशीला लाल चुनरी अर्पण करायची आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळीच या गोष्टी करायच्या आहे. त्यानंतर तुळशीला आपण जेव्हा या सगळ्या गोष्टी अर्पण करू तर हे सगळं संध्याकाळी देखील आपल्याला असंच विधी करायचा आहे. आणि समोर आपल्याला शालिग्राम किंवा मग श्रीकृष्ण श्रीकृष्णाची मूर्ती म्हणजेच आपलं बाळकृष्ण स्वरूपामध्ये आपल्याला त्यांना ठेवायचं आहे. त्यांना देखील चंदनाचा टिळक वगैरे लावायचा आहे. त्यांना देखील शृंगार म्हणजेच वस्त्र धारण करायचं आहे. आणि त्या दोघांच्या मध्ये अंतरपाट आपल्याला पकडायचा आहे. अंतरपाट पकडून आपल्याला त्यांचा विवाह लावायचा आहे. आता असं म्हटलं जातं की या दिवशी फुले, मिठाई, ऊस आणि पंचामृत अशा गोष्टी नैवेद्य दाखवायचा असतो. त्यानंतर धूप आणि दिवे लावायचे असतात. देवी तुळशी आणि भगवान शालिग्राम भोवती सात प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आणि योग्य जप करायचा आहे. तुलसी विवाहाला कोणता मंत्र म्हणायचा आहे हे देखील मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही तो बघून मंत्र म्हणू शकता. त्या मंत्र तुम्ही नामस्मरण करा किंवा तुलसी विवाह करत असताना तो मंत्र म्हणत राहा. तर असा आहे तुळशीचा विवाह. <clears throat> ही तर मी साधी सिंपल तुम्हाला पद्धत सांगितलेली आहे. जशी तुमच्याकडे पद्धत करतात तसं तुम्ही केलं तरी चालेल चालेल. तुलसी विवाहाचे महत्त्व काय आहे तर बघा, धार्मिक मान्यतेनुसार तुळशीजीचे लग्न केल्याने जीवनातील सगळे संकट त्वरित दूर होतात आणि भक्तांना भगवान श्रीहरी श्रीविष्णूंचा आशीर्वाद मिळत असतो. ज्यांना मुलगी नाही त्यांनी जीवनात एकदा तरी तुलसी विवाह करावं असं म्हटलं जातं. आता ज्या ज्या घरामध्ये मुला मुलींचे लग्न जमत नाहीये तर त्यांनी आवर्जून तुलसी विवाहामध्ये <clears throat> तुलसी विवाह मध्ये हे करावं, कारण की जेणेकरून तम तुम तुमच्यावरचं जे विवाह संकट आहे किंवा विवाहाचा जो काही तुम्हाला अडीअडचणी आहेत त्या तुमच्या लवकरात लवकर दूर होतात. आता या दिवशी आपल्याला विवाह तुलसी विवाहाच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय असणार आहे की सायंकाळी आणि सकाळी आपल्याला तुळशीपुढे <clears throat> शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तो दिवा जोपर्यंत तेवत राहणार आहे तोपर्यंत आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. कारण की श्री भगवान श्री श्री विष्णू तुळशी ही खूप प्रिय आहे. तुळशी माता ही साक्षात महालक्ष्मीचं स्वरूप आहे. आणि बघा, नवऱ्यामागं बायको ही जात असते आणि <clears throat> तसंच भगवान श्री श्री विष्णूंना जशी महालक्ष्मी माता प्रिय आहे तसंच महालक्ष्मी देवीला ज्या ज्या घरामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणजे विष्णूचं नामस्मरण होतं, विष्णूची सेवा केली जाते, त्या त्या ठिकाणी महालक्ष्मी ही जाते म्हणजे जातेच. तर आपल्याला या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू सहस्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्रम याचं पठण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण तुलसी विवाह साजरा करायचा आहे. तर आवडली असेल माहिती तर नक्की याच्या असं लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांनी कोणी आजपर्यंत तुळशी विवाह केलेला नाही आहे किंवा करणार आहेत पहिल्यांदा त्यांनाही माहिती मिळेल आणि तुळशी विवाहाचा मुहूर्त, महत्त्व आणि उपाय अशा प्रत्येक गोष्टींची तुम्हाला सविस्तर माहिती मिळाली असेल. चला मग मी संपवते इथेच आजचा माझा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.